बहुजन समाजाच्या सामाजिक चळवळीचं P B news channel आपल्यासाठी घेऊन येते खास कार्यक्रम, एका महत्त्वपूर्ण स्वकथनाचे अभिवाचन. येत्या शनिवारपासून दर आठवड्यामध्ये शनिवार रविवार दोन दिवस सायंकाळी सात वाजता होणार अभिवाचन. असं एक स्वकथन, जे स्वकथन आंबेडकरी साहित्य चळवळीत एक मैलाचा दगड ठरलं आहे, अल्पावधीतच बहुचर्चित ठरलं आहे आणि बहुजन समाजातील तमाम युवा पिढीसाठी एक प्रेरणादायी आहे असं हे स्वकथन, ज्यांचा बुलढाणा जिल्ह्यातील छोट्याशा मेहकर या तालुक्यापासून झालेला प्रवास, मेहकर ते मुंबई व्हाया मंत्रालय वेगवेगळ्या जबाबदाऱ्या सांभाळत ज्यांनी यशस्वीपणे प्रशासनात काम केलं, तहसीलदार, उपजिल्हाधिकारी ते मुंबईचे जिल्हाधिकारी असा ज्यांचा प्रवास आहे, ज्यांना एक कार्यतत्पर अधिकारी म्हणून ओळखलं जातं, असे विविधांगी असलेले, विविध बहुअंगी व्यक्तिमत्व असलेले वसंत गवई यांचं हे स्वकथन पाषाणातील झरा युवा पिढीला प्रेरक ठरेल असे त्यांचा जीवन प्रवास, आंबेडकरी विचारधारा ज्यांनी कृतीमध्ये उतरवली आणि आपल्या पदाचा, आपल्या अधिकाराचा उपयोग तमाम जनतेसाठी केला, जनसेवेसाठी केला, अशा व्यक्तिमत्वाचं हे स्वकथन. ज्यांनी नीतिमूल्ये जपली, सर्वोच्च पदावर जाऊनसुद्धा जे निष्कलंक राहिले, ज्यांची विश्वासार्हता कायम राहिली आणि ज्यांनी कायम समाजाशी नाळ कायम ठेवली, अशा वसंत गवई यांचं हे स्वकथन आहे पाषाणातील झरा. तमाम भारतातील आमच्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो, युवा पिढीने खास करून आपला वेळ राखून ठेवावा, आपल्या सगळ्यासाठी फार मार्गदर्शक ठरणार असे स्वकथन आहे. याचं अभिवाचन आपण करणार आहोत येत्या शनिवारपासून, शनिवार रविवार दोन दिवस आठवड्यात असणार आहे, सायंकाळी सात वाजता. सर्व परिवाराने एकत्र बसून बघावं अशा प्रकारचं हे स्वकथन आहे. ते तुमच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करत आहोत. तर लक्षात असू द्या, दर शनिवारी रविवारी सायंकाळी सात वाजता बघायला अजिबात विसरू नका पी बी न्यूज चॅनलवरती पाषाणातील झरा या स्वकथनाचं अभिवाचन राजकुमार सुर्वेसोबत.